नमस्कार, Trading Shala Swarupमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की तुम्ही खूप मेहनत घेत आहात पण तरी पण तुम्ही सक्सेसफुल होत नाही आहात. ओके, किंवा कोणाला असं कधी कधी असं वाटतं की मी खूप मेहनत घेत आहे म्हणजे मी सक्सेसफुल होणार नाही. ओके, म्हणजे मेहनत घेणं गरजेचं आहे, पण ती मेहनत योग्य डिरेक्शनने आहे की नाही हे पण कधी कधी आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. सो आज त्याच्या रिलेटेड हा व्हिडिओ आहे. ओके, थोडंसं आपण याआधीच्या काही व्हिडिओमध्ये आपण कंप्लीट लर्निंगवरती फोकस केला होता. आता थोडंसं मी सायकोलॉजिकल व्हिडिओ बनवत आहे, कारण मार्केटमध्ये लर्निंगसोबत सोबत सायकोलॉजी पण इम्पॉर्टंट आहे. सो काही व्हिडिओ मी सायकोलॉजीचे बनवणार आहे, ज्याच्यावरती तुम्ही तुमच्या सायकोलॉजीवरती काम करणं गरजेचं आहे. कारण आपण मेहनत घेतो म्हणजे काय करतो, तर तुम्ही जास्त वेळ चार्ट बघत राहतात, जास्त वेळ ट्रेडिंग करत राहतात, लेट नाईट तुम्ही दिवस रात्र नुसती प्रॅक्टिस करत आहात, चार्ट बघत आहात, मेहनत घेत आहेत, पण तुम्हाला हेच माहिती नाही की तुमचं काय चुकत आहे. ओके, किंवा तुमची डिरेक्शन बरोबर आहे की नाही हेच तुम्हाला माहिती नाही आहे. ओके, आणि फक्त तुम्ही नुसती मेहनत घेत आहात, मेहनत घेत आहात, मेहनत घेत आहात, म्हणजे नुसती गधा मजदुरी करत आहात. ओके, आणि ॲट the end काय होतं, तुम्ही इमोशनली इम्पॅक्ट करतात, कारण तुम्हाला असं होतं की यार माझं काय चुकत आहे, मी मेहनत तर एवढी 6 महिने मेहनत घेतली, 1 वर्ष मेहनत घेतली, 3 वर्ष मेहनत घेतली, तरी मी सक्सेसफुल नाही आहे. आणि शेवटी तुम्ही मेंटली थकून जाता. ओके, सो त्याच्यामुळे मेहनतीसोबत सोबत तुम्ही एक पर्टिक्युलर राईट डिरेक्शनने जाणं गरजेचं आहे, प्रॉपर ट्रेड मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. तर मार्केटमधनं तुम्ही पैसे कसे कमवू शकाल, तर जर तुमचा ट्रेड मॅनेजमेंट प्रॉपर असेल तरच तुम्ही मार्केटमधनं पैसे कमवू शकता. ओके, म्हणजे जर तुमची एंट्रीचं सिलेक्शन, तुम्ही जो कोणता पण ट्रेड घेत आहात त्याचं जर सिलेक्शन प्रॉपर असेल तर तुमची विनिंगची प्रोबॅबिलिटी हळूहळू वाढायला लागते. ओके, म्हणजे तुम्ही कोणत्या पण रँडम ट्रेड करण्यापेक्षा तुम्ही जिथं हाय प्रोबॅबिलिटी आहे अशा सेटअपमध्येच एंट्री करता, सो तिथं तुमचे प्रॉफिटेबलचे चान्सेस होतात. ओके, सेकंड आहे तुमचं पोझिशन साईज. ओके, म्हणजे तुम्ही रिस्क रिवॉर्ड रेशो फॉलो करत आहात का, तुम्हाला माहिती आहे का ट्रेड घेण्याआधी की तुम्हाला इथं किती रिस्क आहे. ओके, तुमची पोझिशन साईज तुम्हाला किती डिफाईन आहे, त्याच्यानुसार ही जर पोझिशन्सने जर तुम्ही ट्रेडिंग केलं तर तुम्हाला किती लॉस होणार आहे हे तुम्ही डिफाईन आहात का. हे जर सगळं डिफाईन असेल तर तुम्ही बट ऑब्वियस प्रॉफिटेबल राहाल. स्टॉप लॉसचं डिसिप्लिन, म्हणजे तुम्ही जेव्हा पण ट्रेड घेतायत तेव्हा तुम्ही स्टॉप लॉस सेट करत आहात की नाही. ओके, किंवा प्रॉपर साईजचा स्टॉप लॉस किंवा प्रॉपर लॉसचा तुम्ही स्टॉप लॉस सेट करत आहात की नाही, की रँडम कुठं पण स्टॉप लॉस सेट करत आहात किंवा मग तुम्ही स्टॉप लॉसच सेट करत नाहीत.
मग अशावेळी तुम्ही त्या ट्रेडमध्ये प्रॉफिटेबल होणं थोडंसं अवघड आहे किंवा ट्रेडिंगच्या जर्नीमध्ये तुम्ही प्रॉफिटेबल होणं अवघड आहे. सो तुम्हाला स्टॉपलॉस सेट करणं गरजेचं आहे. जर ॲक्च्युअल तुम्हाला जर मनी कमवायचे असतील तर तुम्हाला या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे. एक म्हणजे जसं मी पहिलं म्हटलं, एंट्री सिलेक्शन, तुमची पोझिशन साईज, तिसरं आहे तुमचं स्टॉपलॉसचं डिसिप्लिन. ओके, किंवा जर तुमचा स्टॉपलॉस कट होत असेल तर तुम्ही ते एक्सेप्ट करणं गरजेचं आहे. ओके, आणि पुढे मूव्ह करणं गरजेचं आहे. पण कधी कधी असं होतं की तुम्ही स्टॉपलॉस ठेवतच नाही, तुम्ही वेट करतात रिव्हर्सलचा आणि मग तुम्ही अधिक लॉस करून बसता. ओके, सो या चुका तुम्हाला नाही करायच्या आहेत. सेकंड म्हणजे होल्डिंग. जर तुम्ही एखादा ट्रेड घेतलात आणि तुम्ही प्रॉफिटेबल आहात तर तुम्ही शांतपणे बसून तिथं होल्ड करू शकताय का? ओके, कारण प्रॉफिट दिसल्यानंतर असं होतं की अरे एक्झिट करू का, इथून मार्केट खाली येईल का, एक्झिट करून देतो, जाऊ दे, जेवढं आहे तेवढं घेऊन देऊ. चालू आहे ना, जर ट्रेड तुमच्या डिरेक्शनने चालू आहे, तुम्ही प्रॉपर ट्रेलिंग करत आहात, मग कशाला पॅनिक होत आहे? जाऊ दे ना, जेवढं मार्केट वर जाते तेवढं जाऊ दे ना, पॅनिक व्हायची गरज नाही. जर तुम्ही प्रॉफिटेबल आहात तर होल्ड करा, होल्ड करण्याची पॉवर गेन करा. ओके, पेशन्स ठेवा. आणि एक्झिट स्ट्रॅटेजी, जर तुम्ही एखादा ट्रेड घेतल्यानंतर जर तुमचं टार्गेट फिक्स आहे तर त्या टार्गेटला आल्यानंतर तुम्ही प्रॉपर ट्रेलिंग करत आहात का, किंवा मार्केट तिथून सिच्युएशन चेंज होत आहे तर तुम्ही एक्झिट करत आहात का? ओके, सो या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे. नुसती फक्त मेहनत करून काही फायदा नाही आहे. ओके, तुमची डिरेक्शन करेक्ट असणं गरजेचं आहे. आणि डिरेक्शन करेक्ट असणं म्हणजे काय, तर या सगळ्या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे. एक म्हणजे entry selection, position size, stop loss discipline, holding power आणि एक्झिट स्ट्रॅटेजी. आता जे खूप सारे लोक आहेत जे खूप हार्डवर्क करतायत, ओके, पण हार्डवर्क करून पण लॉस करतात, त्याच्यामागचे आपण रिझन समजून घेऊ. एक म्हणजे हार्डवर्कमुळे त्यांना असं वाटतं की ते फार ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असतात, कारण त्यांना असं वाटतं की मी खूप अभ्यास केला, मी जिंकणारच किंवा मी सक्सेसफुल होणार किंवा मी profitable trader होणार. अरे असं नाही आहे. जस्ट फक्त तुम्ही पुस्तकी अभ्यास करून तुम्ही सक्सेसफुल झाला असता तर मग सगळेच ट्रेडिंगमध्ये सक्सेसफुल झाले असते ना. पण पुस्तकी नॉलेज आणि प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये खूप डिफरन्स आहे. कारण प्रॅक्टिकलमध्ये तुमचं डिसिजन, तुम्ही योग्य वेळी योग्य डिसिजन घेताय का, योग्य वेळी तुम्ही एक्झिट करताय का, तुमचा इमोशनली किती इम्पॅक्ट होतोय. म्हणजे माझी एक म्हणजे खूप सारे, म्हणजे माझे मित्र खूप जण आहेत असे, ते म्हणतात मला सगळंच येतं ट्रेडिंगमध्ये. म्हटलं किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे? म्हणे 6 महिन्याचा. म्हणे बघ, म्हणे पुढच्या 6 महिन्यात मी profitable trader होऊन दाखवतो. अरे एवढं इझी नाही आहे. एवढा ओव्हर कॉन्फिडन्स येतो कुठून? जस्ट because तुम्ही मेहनत केली आहे, जस्ट because तुम्ही एवढा अभ्यास केला आहे म्हणून. पण त्याच्यासोबत या सगळ्या गोष्टी असणं गरजेचं आहे एक profitable trader होण्यासाठी. सो तुम्ही जर ओव्हर कॉन्फिडंट असाल तर ते पहिले काढून ठेवा.
जर सो तुम्हाला ओव्हर कॉन्फिडंट नाही व्हायचं आहे. कॉन्फिडन्स ठीक आहे, ओके, हां म्हणजे मी करू शकतो किंवा मी विदिन 1 इयरमध्ये सक्सेसफुल होण्याचा प्रयत्न करेन किंवा मी एवढं एवढं अचीव करण्याचा प्रयत्न करेन, that is okay. पण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जगू नका जस्ट फक्त तुम्ही मेहनत करत आहात म्हणून. ओके. सेकंड म्हणजे ओव्हर ट्रेडिंग. ओके, म्हणजे एक ट्रेड झाला लॉस झाला, सेकंड ट्रेड झाला लॉस झाला, पण तुम्ही सिस्टीमवरनं उठतच नाही आहे. तुमचे दिवसाचे 10-10 ट्रेड चालू आहेत. अरे काय, बंद करा. या जर चुका तुम्ही करत असाल ना तर बंद करा, कारण नुसती मेहनत घेऊन किंवा नुसतं ओव्हर ट्रेडिंग करून तुम्ही सक्सेसफुल नाही होणार आहात. ओके. अर्ली एंट्री म्हणजे जस्ट फक्त एक सिंगल कॅन्डल दिसत आहात किंवा ब्रेकआउट कन्फर्म व्हायच्या आधीच तुम्ही एंट्री करून बसता. सो या चुका तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत. ओके. किंवा तुम्ही स्टॉप लॉसच सेट नाही करत. तुम्हाला असं वाटतं की मार्केट इथं आलं आहे तर पुन्हा इथून रिटर्न जाईल. नाही, मार्केट पुन्हा रिटर्न जात नसतं, मार्केट अजून खाली जात असतं आणि मग तुम्ही लॉस करता आणि तो खूप मोठा लॉस असतो. सो जेव्हा पण तुम्ही सिस्टीममध्ये एंट्री करता तेव्हा तुमचं टार्गेट आणि तुमचा स्टॉप लॉस सेट असला पाहिजे. तो इथं असला नाही पाहिजे, तो सिस्टीमवरती लावून असला पाहिजे. ओके. तुम्ही टार्गेट जरी सेट नसेल केलं तरी चालेल, पण तुमचा स्टॉप लॉस लावून पाहिजे, कंपल्सरी आहे. ओके. रिस्क मॅनेजमेंट नाही, तुम्ही दिवसाला किती लॉस करणार हे तुम्हाला माहीतच नसतं. कुठं पण एक्झिट करता, कुठं पण, म्हणजे तुमचा लॉस कधी कधी असं होतं की एक ट्रेड घेतला ज्याच्यामध्ये तुम्ही 50% लॉस करून बसताय. तुम्ही जेवढी अमाऊंट इन्व्हेस्ट केली आहे त्याच्या 50% तुम्ही लॉस करताय. रिस्क रिवॉर्ड रेशो म्हणजे रिस्क मॅनेजमेंट नाही, काहीच नाही. सो या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत. म्हणून म्हटलं की नुसती ट्रेडिंगमध्ये मेहनत करून तुम्ही सक्सेसफुल होणार हे गणितच चुकीचं आहे. मेहनतसोबत योग्य डिरेक्शन तुम्ही आहात का, ट्रेड मॅनेजमेंट प्रॉपर आहे का, सायकोलॉजी तुमची बिल्ड झाली आहे का, या सगळ्या गोष्टी येतात. त्याच्यामुळे म्हणतो की ट्रेडिंग एवढं सोपं नाही आहे. जे स्मार्ट ट्रेडर आहेत ते काय करतात किंवा ते सक्सेसफुल का होतात हे थोडंसं समजून घेऊ आपण. कारण एक म्हणजे त्यांची रिस्क डिफाईन असते, त्यांना प्रॉफिटची काही घेणं देणं नसतं. पण मी माझं पहिलं कॅपिटल वाचवणार किंवा मी एवढा मोठा लॉस करणार नाही किंवा मी आज एवढीच आजच्या दिवसाची माझी एवढीच रिस्क आहे, म्हणजे आज मी 5,000चाच लॉस करणार, मग मी सिस्टीम बंद करणार, किंवा माझा आज 2 ट्रेड झाले की मी सिस्टीम बंद करणार. सो त्यांची रिस्क ही डिफाईन असते. ओके. सेकंड, क्वालिटीवरती काम करतात, क्वांटिटीवरती काम नाही करत. म्हणजे ते दररोज उठून 10 ट्रेड घेण्यापेक्षा एक चांगला ट्रेड घेतात, बस प्रॉफिट खतम. किंवा मग वीकली 10 ट्रेड घेण्यापेक्षा किंवा वीकली 20 ट्रेड घेण्यापेक्षा वीकमधून 2 बेस्ट ट्रेड जिथं प्रोबॅबिलिटी आहे.
सो ते असं काम करतात. म्हणजे जे प्रोफेशनल ट्रेडर आहे त्यांचं गणित असं असतं. कारण मी याच्या आधी पण म्हणालो की F&Oमध्ये जर तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग करत असाल आणि जर तुम्ही बाईंग करत असाल ऑप्शनमध्ये, तर बाईंगची प्रोबॅबिलिटीज 30% आहे विनिंगची सेलिंगपेक्षा. सेलिंगमध्ये 66% आहे आणि बाईंगमध्ये 33% आहे. आणि सो त्याच्यामुळे तुम्ही दररोज उठून बाईंग नाही करू शकत किंवा दररोज उठून तुम्ही प्रत्येक दिवशी ट्रेडिंग करत आहात असं नाही होऊ शकत. कारण प्रत्येक दिवशी तुम्ही सक्सेसफुल कसे व्हाल, राईट? सो तुम्हाला हायर प्रोबॅबिलिटीवालाच बाईंगमध्ये ट्रेड घ्यायचा आहे. ह्याच्यावरती लोक फोकसच नाही करत. ओके, कॉन्टेक्स्ट समजून नाही घेत, कॉन्टेक्स्ट प्लस कन्फर्मेशन आणि मग ट्रेडमध्ये एंट्री घेणं, याच्याकडे तुम्ही लक्षच देत नाहीत. पण मोठमोठे जे ट्रेडर आहेत ते पहिले कॉन्टॅक्ट्स आणि कन्फर्मेशन या दोन गोष्टींकडे फोकस करतात आणि मगच, कारण हायर प्रोबॅबिलिटी ट्रेड पाहिजे. जर तुम्ही बाईंग करत आहात तर हायर प्रोबॅबिलिटी ट्रेड असणं फार गरजेचं आहे, तेव्हाच विनिंगचे चान्सेस वाढतात. ओके, सेकंड म्हणजे एक्झिटचं डिसिप्लिन. तुमच्याकडे प्रॉफिटेबल आहात तरी तुम्ही एक्झिट करत नाही आहात, तुम्ही होप्सवर बसतात की इथून एक्झिट होणार किंवा मग अर्ली एक्झिट करतात. तुमचं ऑलरेडी टार्गेट डिफाईन आहे पण तुमच्याकडनं कंट्रोलच होत नाही आणि तुम्ही एक्झिट करता. पण जे प्रोफेशनल ट्रेडर आहे त्यांचं प्रॉपर डिफाईन राहतं की इथं एक्झिट करायचं तर इथंच एक्झिट करायचं, आधी आणि नंतर नाही. ते प्रॉपर वेट करतात, प्रॉपर ट्रेलिंग करतात. सो आपल्याला पण हळूहळू या सगळ्या गोष्टी अचीव करायच्या आहेत. ओके, सो येस, म्हणून मी तुम्हाला म्हणत आहे की तुम्ही मेनली जर मेहनत करत असाल, अभ्यास करत असाल किंवा खूप मेहनत घेत असाल, ओके, मेहनत तर केलीच पाहिजे किंवा ट्रेडिंगसाठी तेवढी मेहनत गरजेचं आहे किंवा अभ्यास करणं गरजेचं आहे, पण त्याच्यासोबत सोबत तुम्ही डिसिप्लिन असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत तुमचा ट्रेड मॅनेजमेंट प्रॉपर पाहिजे. ओके, तुमची सायकोलॉजी प्रॉपर पाहिजे, रिस्क रिवॉर्ड रेशो फॉलो करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही फोकस करणं गरजेचं आहे. ओके, फक्त मेहनत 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 करताय आणि या गोष्टी तुम्ही फॉलोच नाही करत आहात तर तुम्ही सक्सेसफुल नाही होऊ शकत. ओके, सो त्याच्यामुळे ट्रेडिंगमध्ये जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर मेहनत सोबत सोबत ट्रेडचं मॅनेजमेंट आणि इमोशनली किंवा सायकोलॉजी तुम्ही स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे किंवा तुम्ही सायकोलॉजीवरती काम करणं गरजेचं आहे. ओके, सो येस, अजूनपर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण ट्राय करत आहोत की मी ट्राय करत आहे की मॅक्झिमम इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवायची. ओके, आणि हळूहळू आपण याच्यामध्ये लर्निंगमध्ये थोडं थोडं पुढे जाणार आहोत. घाई गडबड करू नका, शिकण्याकडे फोकस करा आणि ट्रेड मॅनेजमेंटकडे फोकस करा, खूप गरजेचं आहे. ओके, सो येस, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.